नमस्कार, मी भारती आपल्या टॉप मराठी Shivan class मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करीत आहे. तर कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते मस्त असाल, स्वस्त असाल, आपापल्या कामामध्ये व्यस्त असाल. तर आज आपण गोपीबाई फुग्गावालीचे डिझाईन असते ते ते मी मस्त अशी फुग्गा पॉप असा काढून घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, ते पॉप आपण छोटासा पॉप बनवतो, मस्त असा फुग्गा येतो इथं. अगोदर तो खूप चालत होता, आता पण चालत आहे. आता पण बायकांनाच मस्त आवडते तो फुग्गा. असा फुग्गा असा मस्त असा दिसते तो फुग्गा, त्याची फॅशन आता पण सुरू आहे. तर आज आपण तो फुग्गा बनवत आहोत. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत आपण आता बडबड करत आहोत. तर आता लवकर आपण ब्लाऊज द्यायचा आहे, तर लवकर आपण ब्लाऊजला स्टिचिंग कटिंग आणि तर बघा, ही साडीमधली बॉर्डर आहे. तर अशी आपल्याला लंबी अशी म्हणजे पूर्ण अशी बॉर्डर आलेली आहे. तर एवढा कापड आहे. तर आपल्याला काय करायचे आहे, दोन fuga bahi aasteen बनवून घ्यायचे आहे. तर छोटे छोटे पाप असे आले पाहिजे, असे फुगा बनवून घ्यायचा आहे. तर अशी मी एक बंद भाग आपल्याकडून आपल्याकडे ठेवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक फोल्ड अशी करून घेतलेली आहे बघा. तर आता आपल्याला बाही लांबी मोजून घ्यायची आहे. तर मी हे जेवढी बॉर्डर आहे, हे एवढी बॉर्डर आहे ते एवढाच फुगा करणार आहे. तर आता आपल्याला बॉर्डर मोजून घ्यायची आहे. तर बघा, साडेतीनची येत आहे. तर मी इथून अर्धा इंच एक्स्ट्रा घेत आहे. इथून पण मी अर्धा इंच इकडे एक्स्ट्रा घेत आहे. म्हणजे हा आपला म्हणजे शिलाईमध्ये जाण्यासाठी एवढा भाग आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे. इकडे पण आपला फोल्ड फोल्ड करण्यासाठी बॉर्डरपर्यंत एवढा मी ठेवणार आहे. त्याच्यानंतर एवढा हे करून घेणार आहे, म्हणजे त्याच्यावर शिलाई करून घेणार आहे, म्हणजे फोल्डसाठी. तर बघा, आपल्याला इथून किती घ्यायची आहे. आता मी इथून आणि साडेचार इंच घेत आहे. बघा, साडेचार इंच घेत आहे. तर मला आता इथून सनी घ्यायचा आहे सव्वा सहा इंच. तर म्हणजे लहान साईजचा ब्लाऊज आहे हा, तर मी इथून सव्वा सहा इंच घेऊन घेत आहे. बघा, आता बाईला आपल्याला अशा प्रकारे आकार द्यायचा आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, इथून सनी अशा प्रकारे अर्धा इंच मार्जिन सोडून आपल्याला असा इथून पण आपल्याला असा आकार द्यायचा आहे. आता बघा, मी ना आकार दिलेला आहे. आता आपल्याला कटाई करून घ्यायची आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथून अशी बघा, मी आता इथून कटाई करून घेणार आहे.
तर बघा आपल्याला इथं पण एक खाचा द्यायचा आहे असा कैचीने, आणि आपल्याला इथं पण एक हलका असा एक खाचा मारून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं पण मारून घ्यायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण फिटिंग करतो तेव्हा. त्याच्यानंतर इथं पण मारायचं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला हा भाग काढून घ्यायचा आहे. तर बघा मी हा भाग काटून घेतलेला आहे. आता मी फुगा तयार करून घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. बघा आता मी इथून आणि तीन इंच सोडून घेणार आहे. इथून तीन इंचापासून मी इकडे प्लेट मारत आणणार आहे. तर बघा आता इथून आणि मी प्लेट मारत आणत आहे. आपल्याला छोट एक वेळा आपल्याला सरळ उलटा भाग पाहून घ्यायचा आहे. तर हा उलटा भाग आहे, हा सरळ भाग आहे. तर बघा मी सरळ भागावरून आणि अशा प्लेट लावून घेत आहे. ना किती प्लेटा पाडल्या आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. तर आपल्याला ह्या साईडनं पण आठ प्लेट पाडून घ्यायच्या आहेत छोट्या छोट्या. तर बघा मी ना अशा प्लेट पाडून घेतलेल्या आहे. आता काय करायचं आपल्याला, इथून पण आपल्याला अशा प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत. बघा आपण ह्या साईडनं अशा प्लेटा पाडल्या आहेत. आता काय करायचं आपल्याला ह्या साईडनं प्लेटा पाहिजे पाडायच्या आहेत, म्हणजे असा फुगा आल्या पाहिजे. तर बघा आता मी इथून आणि ह्या साईडनं प्लेटा पाडून घेत आहे. ह्या साईडनं पाडलेल्या ह्या प्लेट आहेत, तर मी ह्या साईडनं इकडे पाडत आहे. बघा इथं आपण खाचा दिलेला आहे. तर ह्या साईडनं आपल्या किती प्लेटा पडल्या पाहिजेत, तर ह्या साईडनं आपल्या तेवढ्याच प्लेटा पडल्या पाहिजेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. तर ह्या पण साईडनं आपल्याला आठच प्लेटा पाडून घेतल्या आहेत. जसं आपण खालच्या साईडनं आठ प्लेटा पाडल्या तसं ह्या पण साईडनं आपल्याला आठ प्लेटा पाडून घ्यायच्या आहेत.
तर बघा मी ना अशा प्लेट पाडून घेतलेली आहे. बाबा बघा किती मस्त असं पॉप आलेला आहे. तर ही गोपी अस्तीन आहे. तर आता आपल्याला ह्या पण बाईला प्लेट पाडून घ्यायची आहे. हा आपल्याला बगलच्या साईडनं जोड जोडायचा भाग आहे. तर हा आहे उलटा भाग, हा आहे सरळ भाग. तर मी इथून आता तीन इंच सोडून घेत आहे. बघा त्या बाईला पण मी तीन इंच सोडून घेतलेलं होतं. आता ह्या पण बाईला मी तीन इंच सोडून घेत आहे. त्याच्यानंतर इथून आणि प्लेट टाकून घेत आहे. जसं की आपण त्या बाईला किती प्लेट टाकल्या होत्या आठ, तसंच ह्या बाईला पण आठल्याला आठ प्लेट टाकून घ्यायचे आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, आपण ह्या साईडनं प्लेटा लावलेल्या आहेत, तर आपल्याला आता ह्या साईडनं आपल्याला इकडे प्लेटा लावून घ्यायच्या आहेत. आपल्याला असं पूर्ण बाईला सोळा प्लेट पाडून घ्यायच्या आहेत. तर हा छोट्या साईजचा ब्लाऊज आहे. आता आपल्याला बाईचा दंडघेर मोजून घ्यायचा आहे बरोबर असा. तर बाईचा दंडघेर आहे साडेसहा इंच. तर आपल्याला इथं साडेसहा इंचाच्या अशा दोन पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. बघा मी इथं एक एक सव्वा इंचाची पट्टी करून घेत आहे. न अशा आपल्याला दोन बाईला दोन पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. बघा तर मी ह्या पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, थोडा भाग आपला मागं पुढं निघलेला आहे, धागे हे काटून घ्यायचे आहेत. आता आपल्याला बरोबर अशी पट्टी जोडून घ्यायची आहे.
तर बघा आपल्याला अशी उलट्या साईडनं पट्टी जोडून घ्यायची आहे. तर हा सरळ भाग, हा उलट भाग, तर हे आपल्याला उलट्या भागावरून अशी जोडून घ्यायची आहे. तर आपल्याला हा उरलेला भाग काटून घ्यायचा आहे. हे एक वेळा आपल्याला धागे धुगे असे काटून घ्यायचे आहेत. आता काय करायचे आहे आपल्याला, बघा हा भाग आहे ना आपल्याला असं थोडी इथं फोल्ड करायची, अशी थोडी फोल्ड करायची, त्याच्यानंतर आपल्याला इथून अशी फोल्ड करून घ्यायची. पण या आत्ता आपल्याला याच्यावरून आणि शिलाई करून घ्यायची आहे. आता ह्या पण फुग्याला मी तशीच पट्टी जोडून घेत आहे. आपल्याला आता थोडा भाग हा फोल्ड करायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला अशी याच्यावरून आणि शिलाई करून घ्यायची. आता आपण याच्यावर अशी लेस लावून घ्यायची आहे. आता ह्या पण अस्तीनला मी अशी लेस लावून घेत आहे. तर बघा किती मस्त असा फुगा बनवून तयार झालेला आहे. ब्लाऊजवर खूप छान दिसतो असा.
बघा किती मस्त असा दिसत आहे. आपण घातल्याच्या नंतर खूप सुंदर असा फुगा दिसतो. दोनही बाजू माझ्या तयार झालेली आहे बघा. आता काय करायचं आहे आपल्याला, थोडासा याला बाजूच्या साईडनं आपल्याला मागं पुढे झालेली भाग आहे तर आपल्याला थोडासा आकार द्यायचा आहे. बघा मी असा आकार देत आहे आता. तर बघा किती तो सुंदर असा दिसत आहे. जर मी पूर्ण ब्लाऊज शिवून होईल तर तुमच्यासोबत नक्की शेअर करीन. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तोपर्यंत भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.